नंदापूर ग्रामपंचायतनं 23 दिव्यांग लाभार्थ्यांना शासनाच्या GRनुसार वाटप केले किराणा किट. सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे मानले नंदापूर ग्रामपंचायतचे सरपंच दत्तू कुरधणे यांचे आभार. आज दिनांक 10 जुलै रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार नंदापूर ग्रामपंचायतनं 23 दिव्यांग लाभार्थ्यांना शासनाच्या GRनुसार किराणा किट वाटप करण्यात आलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच दत्तू कुरधणे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, नागराज अंबिलवाले, अशोक बोत्रे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लवकरच ग्रामसभा घेऊन शासनाच्या GRनुसार दिव्यांगांना घरपट्टी आणि नळपट्टी 50% माफ करण्यात येईल, अशी माहिती ग्रामपंचायतचे सरपंच दत्तू कुरधणे यांनी दिली आहे. नंदापूर ग्रामपंचायतने सर्वात जास्त निधीतून किराणा किट वाटप केल्यानं सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं आभार मानले. जालना तालुक्यात नंदापूर ग्रामपंचायतचा आदर्श घ्यावा असं आवाहन सकल दिव्यांग सामाजिक संघटनेनं केलंय. यावेळी ऋषी कुरधणे आदींची उपस्थिती होती.